की या भुजबळला विरोध झाला पाहिजे त्यांनी संविधानिक पदावर असताना राजीनामा देऊन आलं पाहिजे नसता जर जे आर विरोध केला तर जशाच तसं उत्तर म्हणून त्याला बीड मध्ये पाय सुद्धा ठेवू द्यायचा नाही पण तो जर पोलीस संरक्षणात आला त्याने जर आमच्यावर बळाचा वापर करून कारवाई केली तरीही गनिमी काव्याने आम्ही सगळे जण त्याला बीड जिल्ह्यात येण्यापासून रोखणार म्हणजे रोखणार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी सतरा e ऑक्टोबरला मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये बीड मध्ये सभा पार पडते आणि या सभेला मराठा समाज बांधवांकडून विरोध करण्यात आला माझ्यासोबत गंगाधर काळकोटे आहेत त्यांना काय सांगाल सतरा ऑक्टोबरला बीडमध्ये सभा होती हो ती सभा होती त्या सभेला आमचा विरोध नाही पण मंत्री पदावर असताना त्या सभेला येणं आणि तिथं मराठ्यांच्या विरोधात गर ओकळणं ज्या सरकारमध्ये भुजबळ आहेत त्या सरकारच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्यानंतर सुद्धा त्या जी आरला विरोध करायसाठी ते बीडला येत आहेत म्हणून त्यांना आम्ही विरोध करतो आणि भुजबळांना आम्ही ते जर मंत्रिपदाचा राजीनामा देऊन आले नाही तर आम्ही त्यांना बीड जिल्ह्यात पाय सुद्धा ठेवू देणार नाही हा आमचा त्यांना इशारा आहे कशा पद्धतीने ज्या अगोदर देखील ज्यावेळेस अठ्ठावीस तारखेला सभा होती ती तुम्ही सभा उद्याला असा इशारा दिला होता कशा पद्धतीचा इशारा असणार तुम्ही काय करणार नाही सभा उदळायचं त्याही वेळेस म्हणलो नव्हतो पण ज्या क्रीडा ते सभा घेत आहेत ती सभा घेत असताना बीडच्या या तथाकथित त्या नेत्याला स्वयंघोषित नेत्याला त्याला तिथं सभा घेण्याचा नैतिक अधिकार नाही म्हणून आम्ही ती सभा तिथं घेऊ नये ना, ती ती ना ते आम्ही ते ग्राउंड उकाडणार असं बोललो होतो कारण अनेक लोकांच्या तिथे तक्रारी आल्या त्या की तिथं सभा होऊ नये तिथं ग्राउंड चिखल झाला होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सब छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घ्यायचा नैतिक अधिकार त्या रा इथल्या आयोजकाला नाही त्यानं कधीही छत्रपती शिवाजी महाराजाची संभाजी महाराज जयंती केली नाही त्याच्या बॅनरवर कधी शिवाजी महाराज संभाजी महाराजांचे फोटो नसतात म्हणून त्याला तो नैतिक अधिकार नाही म्हणून आम्ही ते तसं बोललो होतो पण आताच्या सभेला आमचा विरोध नाही पण भुजबळाला आम्ही पायसुद्धा ठेवू देणार नाहीत आणि त्यांनी मंत्रिपद असताना बीडमध्ये येऊ नये मराठा ओबीसी वाद लावायचं घटनेच्या तत्वाचं भंग करायचा घेतलेल्या शपथेचा भंग करायचा आणि इथं मराठ्याला विरोध करायचा ही गोष्ट इथल्या मराठ्यांना पटलेली नाही मनोज दादाचा यात काहीही संबंध नाही त्यांनी असं आम्हाला करा किंवा नका करू काही सांगितलेलं नाही परंतु या बीड जिल्ह्यातला संवेदनशील माणूस या बीड जिल्ह्यातल्या सगळे मराठे ज्याला वाटतं हा जे आर टिकावा ते सगळे आमच्यासोबत आहेत आणि इथल्या प्रत्येक मराठ्याला वाटतं की आमच्या गोरगरिबाला मिळालेलं आरक्षण हैदराबाद गॅजेटनुसार मिळालेल्या आरक्षणाचा शेवटच्या घटकाला फायदा व्हावा म्हणून सगळ्या मराठ्यांनी ठरवलं आहे आणि सगळ्या मराठ्यांच्या मनात की या भुजबळला विरोध झाला पाहिजे त्यांनी संविधानिक पदावर असताना राजीनामा देऊन आलं पाहिजे नसता जर जी आरला विरोध केला तर जशाच तसं उत्तर म्हणून त्याला बीडमध्ये पायसुद्धा ठेवू द्यायचा नाही पण तो जर पोलीस संरक्षणात आला त्याने जर आमच्यावर बळाचा वापर करून कारवाई केली तरीही गनिमी काव्याने आम्ही सगळेजणं त्याला बीड जिल्ह्यात येण्यापासून रोखणार म्हणजे रोखणार आहोत दोन ऑक्टोबरचा जी आर काढला आणि तो जी आर रद्द करण्यात यावा अशी मागणी छगन भुजबळ करतात मात्र आमचा काय ते आम्ही सतरा ऑक्टोबरला दाखवून देऊ असा इशारा यांचे सहकारी गंगाधर काळकोट यांनी दिलेला आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका